छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही पुण्यभूमी आणि वीररत्न तानाजी मालुसरे पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणार्थी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं तानाजी मालुसरे यांच्या या स्मृती समाधी आणि देहसमाधी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन करून याची स्थापना करून तानाजी मालुसरे यांची देहसमाधी सिंहगडावर बांधली. आणि त्या ठिकाणी याचं महत्त्व म्हणजे पुणे शेजारी असणारा हा सिंहगड किल्ला आपल्या सर्वांच्या आवडीचा आणि त्या ठिकाणी येणारे सर्व पर्यटक हा किल्ला कोंढाणा असताना सिंहगड म्हणून महाराजांनी या ठिकाणी गृहीत धरून वीररत्न तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरे यांनी गड कोंढाणा मोगलांचा किल्लेदार दिल्लीचा बादशाह औरंगजेब आणि औरंगजेबाचा लढाऊ किल्लेदार रणशूर उदयभान राठोड यांच्यापासून तानाजी मालुसरेनं गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं यशवंता घोरपडीची घोरपडाच्या साहाय्याने यशवंता घोरपडे यांच्या साहाय्याने द्रोणागिरीचा कडा चढून छापा घालून आणि उदयभानास ठार मारून तानाजी मालुसरे यांनी याच ठिकाणी प्राणार्पण केले गेले. त्यांच्या अद्भुत अशा पराक्रमाची स्मारकशिला म्हणून महाराजांनी या ठिकाणी आपल्याला तानाजी मालुसरे यांची स्मृती समाधी म्हणून या ठिकाणी तानाजी मालुसरे ध्येय ठेवला. जय भवानी, जय शिवाजी.
गड आला.
सर्वांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये आणि पुनीत झालेल्या वीररत्न तानाजी मालुसरे यांच्या स्मरणानं खऱ्या अर्थानं नवनाथदादा पारगे आणि यांना हे आमदारकीचं तिकीट मिळालं म्हणून मी या ठिकाणी सर्वांना आणि दादांना खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या मनोगत व्यक्तीनं त्या ठिकाणी मी हे या ठिकाणाचं महत्त्व आणि दादांचं सुद्धा नवनाथ दादांचं महत्त्व आणि त्यांना हे प्रतिपादन करण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी या खडकवासला मतदारसंघातून आणि खेड शिवापूर मतदारसंघातून दादांना बहुमतानी आपलं मतदान करून दादांना निवडून देणं हे मी या ठिकाणी गृहीत करतो आणि मी माझं थोडंसं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.